तेथे सिद्धी हात जोडून उभी राहते. अशा आपल्या जिजाऊ ज्ञानतीर्थ शाळेचे अध्यक्ष आधारवड श्री रामराव श्री रामरावजी दादा लोहट सरांच्या वाढदिवसानिमित्त आज वक्तृत्व स्पर्धा आयोजित केली गेली आहे. प्रथम मी त्यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देते. नमस्कार, माझा कोड नंबर अठ्ठावीस. So beautiful, so elegant, just looking like a wow. ओळखलं की नाही? तुम्ही जे रोज तुमच्या फोनमध्ये स्क्रोल करता त्यामध्ये तुम्ही हे गाणं नक्कीच ऐकलं असेल किंवा कदाचित त्यावर रील देखील बनवलीच असेल. तर मी आज असाच एक इंटरेस्टिंग विषय घेऊन आलेली आहे, मुलांचे रिल्स व पालकांचे रोल्स. सोशल मीडिया म्हणले की आपल्या डोळ्यासमोर विविध चित्र येऊन टेकतात. कित्येकदा सामना होणारा तो फेसबुक, अफवा पसरवणारा तो व्हॉट्सॲप, घरी मायबापाचं न ऐकून ट्विट करणारा तो ट्विटर आणि ज्याच्याशिवाय आपल्या आयुष्याचं टायर पंक्चर झाल्यासारखं होतं तो म्हणजे युट्यूब. बरं का मित्रांनो, बऱ्याचदा लहान लहान मुलं तासन तास मोबाईलमध्ये घुसलेली असतात. हल्ली तर मुलांचा अभ्यास, खेळणं, मित्रमैत्रिणींसोबत संवाद हे सगळं मोबाईलवरच अवलंबून झालं आहे. पालकांचा सेल फोन हा त्यांच्या मुलांसाठी आता एक खेळणी बनला आहे. फळा आणि खडू लागलेत रडू, विचारत आहेत प्रश्न, शाळा कधी सुरू, छमछम छडी जण हैराला धाक, ढीगभर सुट्ट्या आणि परीक्षा हे माफ. डिजिटल फळावर ऑनलाईन शाळा, गुगलवर हजेरी तर युट्यूबचा लढा. मोबाईलच्या स्क्रीनवर मैदान गाजत आहेत, पबजीच्या बंदुका रातभर वाजत आहेत. आता वाजेल का घंटा शिजेल का सुकडी, आता वाजेल का घंटा शिजेल का सुकडी, लक्षात तरी राहतील का इयत्ता आणि तुकडी, लक्षात तरी राहतील का इयत्ता आणि तुकडी. असं काही आजकालचं वातावरण झालं आहे. मित्रांनो, आजकालचं हे जग खूप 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 सुपर फास्ट झालं आहे. एका क्लिकमध्ये पूर्ण जगाची माहिती येऊन टेकते. म्हणून मायबाप मोबाईलमध्येच व्यस्त असतात आणि त्यांचं बघून लहान मुलं त्यांचं अनुकरण करतात. मुलांना जन्मल्यापासून रंगीबेरंगी चित्रांची सवय लागते, पण ते कितपत योग्य आहे हे त्यांच्या पालकांनी विचार करणं खूप गरजेचं आहे बरं का. मुलांना कोणत्या वयात मोबाईल द्यावा हे पाहिलं पाहिजे आणि मोबाईल देताना डब्ल्यू एच ओने घातलेल्या रूल्सचे पालन करावे. एका वर्षापर्यंत नो स्क्रीन, तीन वर्षीय मुलांना एका तासापेक्षा कमी मोबाईल द्यावा. मनोरंजनाचे साधन म्हणून मुलांना मोबाईलची सवय लावू नका. संत तुकाराम महाराज म्हणतात की ओले मूळ भेदी दगडाचे अंग, ओले मूळ भेदी दगडाचे अंग म्हणजे दोन वर्षीय तीन वर्षीय बालकांमध्ये प्रचंडपणे ऊर्जा असते. त्यांना मनसोक्तपणे खेळू द्या, बागडू द्या, त्यांच्या पंखांना भरारी येईल असे वातावरण घरात, समाजात आणि गावात ठेवा. त्यांना नाचू द्या, गाऊ द्या, प्रश्न विचारू द्या, कल्पना करू द्या आणि स्वप्न पाहू द्या. बऱ्याच वेळी काही पालक त्यांच्या पंख त्यांच्या लेकरांच्या स्वप्नांना पूर्तता करावी यासाठी बरेच काही मार्ग काढतात, पण ते बरोबर नाही. त्यांना त्यांचे क्षेत्र निवडण्याचे स्वातंत्र्य द्या, जबरदस्ती करू नका. अहो, बरं झालं तर टिकटॉकवर बंदी आणली, नाहीतर हे लागलं गाणं की चालले अंग हलवायला. पण ह्याचा कायच फायदा, लगेच नवीन ॲपचा निर्माण होतो. बाहेरच्या देशाचा हाच तर धंदा आहे, नवीन ॲपचा निर्माण करणे.
परंतु याचा सर्वात जास्त वापर भारतात होतो हे लक्षात घ्या. या सर्वांमध्ये पालकांची भूमिका सर्वात जास्त ठोस आहे हे लक्षात घ्या. प्रथम स्वतः घरात मोबाईलचा वापर कमीत कमी करा. मुलांना कोणत्याही परिस्थितीत जेवताना, रडताना मोबाईल किंवा टीव्हीचं आमिष लावू नका. त्यांचे मन इतर गोष्टींमध्ये गुंतवून ठेवा. बाहेरचे खेळ किंवा घरातले खेळ त्यांच्याबरोबर खेळा. त्यामुळे शारीरिक आणि मानसिक मानसिक आरोग्य त्यांचे सुदृढ राहील. त्यांना त्यांना वाचनावर भर द्यायला सांगा आणि आपण मोबाईलशिवाय अजून बऱ्याच काही गोष्टी करू शकतो हे त्यांना बजावून सांगा. हल्ली हम दो हमारे दो अशी कुटुंब पद्धत चालली आहे, परंतु मानसशास्त्रज्ञ असे म्हणतात की आताही एकत्र असलेल्या कुटुंबातील मुलांची बौद्धिक क्षमता खूप चांगली आहे. परंतु या सर्वांवर विचार करून मी असं म्हणते की no reels, only follow the your parents rules. एवढासा मोबाईल झाला सर्वांचा लाडका, एवढासा मोबाईल झाला सर्वांचा लाडका, माणूस माणसाजवळ असून झाला प्रेमाला परका. म्हणून तर मी म्हणते आता बस झाला मुलांच्या रिल्स, आता वेळ आहे पालकांचे रोल्स गाजवण्याची. धन्यवाद.